गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज महाशिवरात्री. काय आहे शिवरात्री? गुरूंचा गुरु, आदि गुरु, आदि गुरु शिव, शिव आणि शक्ती आणि शिवरात्री, काय संबंध आहे या सगळ्यांचा? मॉडर्न सायन्स म्हणतं बिग बँग थेअरी मधून. बिग बँग थेअरी थेअरी म्हणजे असं मॉडर्न सायन्सला वाटतं एक मोठा धमाका झाला आणि त्याच्यातून हे क्रिएशन, हे अस्तित्व निर्माण झालं. म्हणजे हे ब्रह्मांड, ज्याला आपण युनिव्हर्स म्हणतो, या युनिव्हर्सचा ओरिजिन कुठून आहे? एक मोठ्या स्फोटातून आहे. धमाका झाला. धमाका म्हणजे धुम, म्हणजे ओंकार. विषय लक्षात घ्या. शब्द ही सुरुवात आणि ज्या दिवशी ही शब्द उमटला तोच आजचा दिवस, तीच आजची रात्र, शिवरात्र, महाशिवरात्र. आणि आजचा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यात नव्हे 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 सर्व साधकांच्या आयुष्यात अतिशय महत्वाचा. आणि म्हणून मला तुमचं सर्वांचं अतिशय कौतुक वाटतं आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही मुक्त आहात, तुम्ही मुक्त झालेला आहात. आजचा हा सत्संग ज्याने ऐकला, आजच्या दिवशी ज्याने खरोखर ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया अतिशय ऑनेस्टली आणि ट्रान्सपरंटली केली आणि स्वीकारली, सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री सत्संग ज्याने केला तो याची देही याची डोळा मुक्त झाला. हे अभिवचन आहे माझ्या सद्गुरूचं, हा आशीर्वाद आहे माझ्या गुरु परंपरेचा. म्हणून देवादिकांना सुद्धा तुमचा हेवा वाटत असेल.
तुम्हाला अजूनही कदाचित त्याची जाणीव नसेल, पण तुम्हाला सांगतो, आजचा दिवस तुमच्या महर्षी पतंजली क्रियायोग रत्नवहीमध्ये लिहून ठेवा. तुमच्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे बदल घडवणारा महान दिवस आजचा. रोजच्या दिवसांपेक्षा निश्चित वेगळा, कारण आजच्याच दिवशी शिव आणि शक्तीचं मिलन झालं. आजच्याच दिवशी आपण म्हणतो शंकर पार्वतीचं लग्न झालं. अरे कोण आहेत हे शंकर आणि पार्वती? कोण आहेत नर आणि नारी? कोण आहे प्रकृती आणि कोण आहे पुरुष? कोण आहे जीव आणि कोण आहे शिव? कोण आहे आत्मा आणि कोण आहे परमात्मा? हे ज्याला समजलं तो झाला ब्रह्मज्ञानी. आणि तुमचं कौतुक करावंसं वाटतं का? कारण तुम्ही ब्रह्मज्ञानी आहात. जेवढी भक्ती तेवढी प्राप्ती. या चैतन्याच्या मार्गावर, या चैतन्याच्या मार्गावर चालण्याचा दृढ संकल्प करण्याचा आजचा हा दिवस. तुम्ही इथपर्यंत आलात, तुम्ही मुक्त झालात. तुम्ही इथपर्यंत आलात, तुम्ही मुक्त झालात. आता इथून पुढचं आयुष्य, इथून पुढचं आयुष्य स्वर्गात जगायचं की नरकात, चॉईस आपली आपली आहे. जर भगवंताला, परमात्म्याला समर्पित होऊन जगलात, चैतन्याच्या मार्गावर ऑनेस्टली आणि ट्रान्सपरंटली चाललात, तर तुमच्या भोवतीच स्वर्ग निर्माण होईल. आणि अहंकाराने युक्त मी मी माझं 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 करून जगलात तर तुमच्या भोवती आपोआपच नरक तयार होतो. This is pure science and this is the science beyond science. This is the science of transformation. Transformation from brute to man, man to good man and good man to God. जनावरातून देवत्व प्रकट करण्याचं हे शास्त्र आहे आणि त्यासाठी आजचा दिवस महाशिवरात्री अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही त्या परम शिवाकडे एक पाऊल टाका, एरवी तो दहा पावलं टाकतो, पण आजच्या दिवशी तो दहा लाख पावलं टाकतो. विषय समजला का तुमच्या? तुमच्या लक्षात आला? एरवी तो दहा पावलं टाकतो, जर तुम्ही एक पाऊल त्याच्या त्याच्याकडे टाकला तर. आज मात्र तो दहा लाख पावलं तुमच्यासाठी जवळ येत आहे. आणि त्यामुळे आजचा दिवस साधना, सेवा आणि सत्संगासाठी अतिशय महत्वाचा आहे. Your time is your responsibility. Don't waste your time. Don't waste your time, because if you waste your time, you are wasting your life. Please, please don't waste your life. The only purpose of man sojourn on this planet Earth is to see God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. मग जे चालू आहे ते सोडून द्यावं का? नाही, नाही, नाही. संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. अरे काय आहे स्त्री आणि पुरुष, काय आहे नर आणि नारी? नर आणि नारी याच्यातलं रिलेशन समजून घ्या. प्रकृती आणि पुरुष. ज्यावेळेस मी एखाद्या अणूचा विचार करतो, अणूमध्ये न्यूट्रॉन, प्रोटॉन, इलेक्ट्रॉन आहे. पण तुम्ही लक्षात घ्या, त्याच्यामध्ये जी गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, त्याच्यामध्ये जी चुंबकीय शक्ती आहे, ज्याच्यामुळे हे इलेक्ट्रॉन त्या न्यूट्रॉन आणि प्रोटॉनच्या भोवती फिरतात, ती शक्ती आहे. आणि ती शक्ती म्हणजेच भवानी, म्हणजेच आपली पत्नी. प्रकृती आणि पुरुष हे दोघं एकच आहेत. या दोघांमधलं रिलेशन समजून घ्या. प्रकृतीशिवाय पुरुष, शक्तीशिवाय शिव शव आहे. शक्तीशिवाय शिव शव आहे. आणि शिवापासून शक्ती अभिन्न आहे. जिथं शिव तिथं शक्ती. यालाच अर्ध नारी नटेश्वर रूप असं म्हणतात. This is divine romance. This world is divine romance. This is divine dance of Param Shiva. And hence He is called as Nataraj. ह्या नटराजच्या नृत्याचा आविष्कार म्हणजे ही प्रकृती आहे आणि त्या प्रकृतीचं होऊन राहणं म्हणजेच त्या परमशक्तीमध्ये स्वतःला विलीन करून राहणं. आणि ती परमशक्ती, त्या परमशक्तीचे आपण अविभाज्य भाग आहोत, यालाच म्हणतात योग. त्या परमशक्तीशी स्वतःला जोडून ठेवणं. आपण जोडलेलो आहोतच, त्या जोडलेल्या असल्याची जाणीव ठेवणं. आपण श्वास घेतच आहोत, पण आपल्या श्वासांबद्दल आपण अवेअरफुल राहणं हेच तर गमक आहे आध्यात्मिक यशाचं. शिव आणि शिवा हे एकमेकांपासून जसे अभिन्न आहेत, अगदी तसेच प्रकृती आणि पुरुष, नर आणि नारी. पण या नात्यामध्ये या नात्यामध्ये अडचण आहे मनाची. मन, मनाचे विक्षेप, मनाच्या वृत्ती, मनाचे संस्कार हे आपल्याला काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद म्हणजे नरकाकडे नेतात. या मनाला आपल्याला जाणीवपूर्वक दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाकडे वळवावं लागतं आणि त्यासाठी साधना, सेवा, सत्संगाला पर्याय नाही. मग ह्या मनाला अनुचित निगेटिव्ह मार्गाकडून पॉझिटिव्ह मार्गाकडे वळवण्यासाठी कशाचा उपयोग केला पाहिजे? साधना म्हणजे प्राणायाम. आणि हा जो प्राण आहे, हा जो श्वास आहे, प्राणायाम म्हणजे प्राणो का आयाम. आणि ह्या प्राणाला शांत करणे. मी काय सांगतो, फासफूस करणं म्हणजे प्राणायाम नाही. फासफूस केल्यानंतर जो विश्राम आहे, विश्राम में ही राम है. ही प्राणायाम तुम्हाला ट्रेनिंग आहे, फासफूस फासफूस फासफूस, पण फासफूस फासफूस केल्यानंतर जी शांतता आहे, विश्राम में ही राम है, ती शांतता, ती महाशांती ती शक्ती आणि त्या शक्तीमध्ये त्या शक्तीमध्ये हा जो श्वास आहे तो पूर्णपणे विरून गेला पाहिजे, समर्पित झाला पाहिजे. आणि हा श्वास जेव्हा त्या महाशांतीमध्ये विरून जातो तेव्हा श्वास म्हणजे प्राण आणि प्राण म्हणजे मन, मनही शांत होतं, चित्ताची निवृत्ती होते. मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त याची निवृत्ती झाली की मन जसं ज्या सुईच्या नाक्यात जसं आपण दोरा वळतो तसं हे महा मन उन्मनी अवस्थेत म्हणजे त्या परम शिवात, म्हणजे त्या शून्य अवस्थेत, म्हणजे त्या उन्मनी अवस्थेत विरून जातं आणि यालाच म्हणतात समाधी. ही समाधी आपल्या सर्वांना प्राप्त व्हावी. प्रकृती आणि पुरुषाचं रिलेशन हेच आपल्या सांसारिक जगतातलं स्त्री आणि पुरुषाचं रिलेशन आहे, हेच नवरा बायकोचं रिलेशन आहे. पण याच्यात लागतो विश्वास आणि जेव्हा विश्वास तुटतो त्यावेळेस मग आपल्याकडे जे काही काल परवा पेशंट आलेत ना ते तसं होतं. आणि म्हणून या नात्यामध्ये विश्वास अतिशय महत्वाचा आहे. विश्वास आहे, समर्पण आहे, ऑनेस्टी आहे, ट्रान्सपरन्सी आहे. या नात्यातलं सौंदर्य हा डिव्हाइन रोमांस आहे. हे नटराजाचं नृत्य आहे आणि या नृत्याचा या नृत्याचा आनंद आपल्या आत आपल्या सर्वांना घेता यावा या शुभेच्छेसह आजचा हा महासत्संग येथे थांबूयात. तुम्हाला सर्वांना आजच्या या दिवसाच्या महाशिवरात्रीच्या अनंत कोटी कोटी शुभेच्छा. तुम्ही या चैतन्याच्या मार्गावर चालावं आणि त्या परम शिवाशी स्वतःला एक रूप करून घ्यावं. स्वतःभोवती स्वर्गाची निर्मिती तुम्ही स्वतः करून घ्यावी, कारण you are the creator of your own destiny. You can choose whatever you want to choose. Shri Gurudev Datta.